रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 315. नाही दुकाळलो अन्ना परिया मान जनार्दना, देव केला सकळ साक्षी काळी आणि शुद्ध पक्षी, भोगी भोगविता बाळा सवे तोची पिता, कर्म अकर्म जळाले प्रौढ तुका ते उरले. मला अन्नाचा दुष्काळ वाटत नाही, कारण मी अन्नाकरिता दारोदार फिरणारा भिकारी नाही किंवा अन्न मिळविण्याकरिताच सर्व काही उद्योगधंदा करणारा शेतकरी किंवा व्यापारीही नाही, अथवा इंद्रिय रुचीप्रमाणे अन्न खाण्याकरिताच जगणारा विलासीही नाही. सारांश, मी आपल्या जीवनात केवळ अन्न खाण्याला स्थान दिले नसून देवाला मान दिला आहे. मी सर्व काळी चांगल्या वाईट प्रसंगी आणि शुभाशुभ कर्म करतेवेळी देवाला साक्षी केले आहे. प्रेमळ बाप आपल्याबरोबर आपल्या मुलांनाही खाण्यापिण्याचे पदार्थ देत असतो. त्याप्रमाणे मी अन्नाकरिता कोणताही प्रयत्न करीत नसून देवच मला आपल्या सत्तेने मला जगवीत आहे. तुकाराम महाराज म्हणतात, मी माझ्या जीवनात देवाला प्राधान्य दिल्यामुळे व त्यालाच साक्षी केल्यामुळे माझे पाप पुण्यात्मक संचित जळाले असून प्रारब्ध तेवढे उरले आहे. अशा रीतीने मी सर्वात श्रेष्ठ झालो आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.